Retirement नंतर तेच बोरिंग आयुष्य जगताय का? मग आत्ताच सुरू करा ही कामं. एन्जॉयमेंटसह कमवा पैसे. तुम्हाला असे काही पार्ट टाईम जॉब सांगणार आहेत जे Retirement नंतर तुम्हाला करता येतील आणि यामुळे तुमच्या नव्या इनिंग्सची सुरुवात सुद्धा होईल. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. Retirement म्हणलं की आपल्याला आठवतात ते दिवस जेव्हा आपण आपली इतकी वर्षाची नोकरी सोडून एक शांत आणि आनंदी जीवन जगत असतो. Retirement नंतर तर मी फक्त आराम करणार असं अनेकदा आपण बोलताना म्हणतो, मात्र Retirement नंतरच्या काही दिवसामध्येच आपल्याला कंटाळा येण्यास सुरुवात होते. असा अनुभव अनेक जणांना येतो. तसंच नेहमीचा पगार बंद झाल्यामुळे पैसे कसे कमावता येतील याबद्दलही अनेक रिटायर व्यक्ती विचार करत असतात. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला असे काही पार्ट टाइम जॉब सांगणार आहेत की जे Retirement नंतर तुम्हाला करता येतील आणि यामुळे तुमच्या नव्या इनिंग्सची सुरुवात सुद्धा होऊ शकते. चला तर मग आपण जाणून घेऊया या नव्या इनिंग्सची सुरुवात कशा प्रकारे करावी. कन्सल्टंट म्हणून career programming, website development, finance आणि इतर प्रगत पदवी किंवा विशेष अनुभव असलेल्या सेवानिवृत्त व्यक्ती कन्सल्टंट करिअरचा विचार करू शकतात, कारण सध्याच्या काळामध्ये कन्सल्टेशन प्रचंड ट्रेंडिंग करिअर झालेले आहे. विशेष म्हणजे कन्सल्टेशन करणाऱ्या व्यक्तीचा पगारही उत्तम आहे. परीक्षा योग्य नीतिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांची निवड करू शकत नाही. ट्रॅव्हल गाईड. जर तुम्हाला फिरण्याची आणि नवनवीन ठिकाणे बघण्याची प्रचंड आवड असेल तर तुम्ही यालाच आपलं करिअर सुद्धा निवडू शकता. सेवानिवृत्तीनंतर तुम्ही ट्रॅव्हल्स कंपन्यांकडे काम करून ट्रॅव्हल गाईड बनू शकता. यामध्ये तुम्हाला अनेक ठिकाणे बघायला मिळतील आणि तुम्हाला भरघोस पैसा सुद्धा मिळू शकेल. ट्युटर. जे सेवानिवृत्त विद्यार्थ्यांसोबत काम करण्याचा आनंद घेतात त्यांना अध्यापन सहाय्यक किंवा ट्युटर बनण्याचा चांगला चान्स मिळू शकतो. विद्यापीठे कधी कधी नाममात्र पगारावर शिकवणी सहाय्यकांना नियुक्त करतात. दुसरीकडे शिक्षक स्वयंरोजगार किंवा मोठ्या संस्थेसह काम करू शकतात. कोर्सेस अकॅडमी, खान अकॅडमी, बायजू इत्यादी सारख्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर नोंदणी करून तुम्ही तुमच्या घरीच आरामात शिकवू शकता. आणखी एक पर्याय म्हणजे यूट्यूबवर शिकविण्याचे व्हिडिओ अपलोड करणे. हा देखील सध्याचा ट्रेंड आहे. महाराष्ट्र पोलीस भरती लेखी परीक्षेतील गणित म्हणजे स्वप्नातील भूल. आताच बघा सिलेबस, अन्यथा ब्लॉगिंग. ब्लॉगिंग करण्यासाठी विशिष्ट शैक्षणिक आवश्यकता किंवा प्रशिक्षणाची गरज भासत नाही.
विविध सामग्री व्यवस्थापन प्रणाली कशा वापरायच्या हे शिकण्यासाठी तुम्हाला फक्त शब्दांचा मार्ग आणि तंत्रज्ञानाची गरज असते. बहुतेक कंटेंट ऑनलाईन वाचली जात असल्याने ऑनलाईन साईट्ससाठी ब्लॉगिंग किंवा सामग्री लेखनाला आजकाल प्रचंड मागणी आहे. विशेष म्हणजे या क्षेत्रामध्ये प्रचंड पैसे कमवता येऊ शकतात. या नंतर कसे जीवन जगायचे आणि आपल्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे पैसा कमवायचा या काही तुम्हाला मी युक्त्या सुचवल्या आहेत, त्याद्वारे तुम्ही तुमचे जीवन नवीन इनिंग सुरू करू शकता. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.